जालना जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांना कर्मवीर एकनाथ आव्हाड कार्यकर्ता सन्मान पुरस्कार देण्यात आला. मानवी हक्क अभियान संस्थापक अध्यक्ष कर्मवीर एकनाथ आव्हाड साहेब आदरणीय जिजा यांच्या स्मृती दिनानिमित्त मुख्य कार्यालय तेलगाव, जिल्हा बीड इथं पुरस्कार प्रदान करण्यात आला. दलित, आदिवासी, वंचित, उपेक्षित, शेतकरी, भूमिहीन, गायरानधारक यांच्या विविध प्रश्नांची व सामाजिक बांधिलकी जोपासून समाजसेवक म्हणून कार्यरत संविधानप्रेमी, शासन दरबारी लोकशाही मार्गानं लोकांच्या प्रश्नांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असणारे आंबेडकरी विचारांचे कार्यकर्ते यांची निवड करण्यात आली. मानवी हक्क अभियान अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मिलिंद नाना आव्हाड साहेब यांच्या अध्यक्षतेखाली मानवी हक्क अभियान जालना जिल्हा अध्यक्ष अंकुश सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत पुरस्कार प्रदान करण्यात आला. मानवी हक्क अभियान जालना वतीनं पुरस्कार देण्यात आलेला कार्यकर्त्यांचे तालुका अंबड इथं पुष्पहार व शाल घालून सत्कार करण्यात व स्वागत करण्यात आले. पुरस्कार प्रदान करते मानवी हक्क अभियान जालना जिल्हा कार्याध्यक्ष विठ्ठल तुपसौंदर, मानवी हक्क अभियान जालना जिल्हा उपाध्यक्ष सुनील खुळे, भारतीय जनता पक्षाचे अनुसूचित जाती जमाती घनसावंगी तालुका अध्यक्ष परमेश्वर सोनवणे, मानवी हक्क अभियान अंबड तालुका अध्यक्ष अरुण साठे, मानवी हक्क अभियान अंबड तालुका उपाध्यक्ष भीमराव तांबे आणि तसेच मानवी हक्क अभियान अंबड तालुका युवक अध्यक्ष अनिल सुनील खुळे यांची मानवी हक्क अभियान राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मिलिंद नाना आव्हाड यांच्या हस्ते निवड करून पुरस्कर्त्यांना पुरस्कार प्रदान करून गौरवण्यात आले. कर्मवीर एकनाथ आव्हाड कार्यकर्ता सन्मान पुरस्कार मिळाल्याबद्दल मानवी हक्क अभियान जालना जिल्हा अध्यक्ष अंकुश सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते सुनील काळुके, पावसे पांगरी, माजी सरपंच इचाळ, मानवी हक्क अभियान अंबड तालुका सचिव सुभाष गायकवाड, इतर मानवी हक्क अभियान कार्यकर्ते या सर्वांनी सत्कार करून पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच मित्रपरिवारांकडून अभिनंदन व स्वागताचा सत्कार केला जात आहे.